सर्वांचा निर्धार पक्का दिसतोय. उद्याच्या 20 नोव्हेंबरला सुधाकर भालेराव यांच्या तुतारी वाजणाऱ्या माणसाच्या मागं आपला आशीर्वाद उभा करताना तुम्ही त्यांना नक्की विधानसभेत पाठवाल याची मला आता खात्री वाटायला लागली. निवडणुकांची पद्धत अलीकडे बदलायला लागली. लोक प्रचार करतात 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 आणि त्यानंतर आत्मविश्वास गमावल्यावर लोक पैसे वाटायला लागतात. आपण निवडून प्रचार करून येत नाही म्हटल्यावर माणूस शेवटच्या टप्प्यात काही पडेल ते पण मला निवडून द्या असा हट्ट करत असतो. वाममार्गाने लोक पैसे मिळवतात, भ्रष्टाचार केलेला असतो, घरात ठेवायला जागा नसते आणि मग गोरगरिबांची मतं विकत घेण्याचा प्रकार हा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून जळकोट आणि उदगीरच्या आमच्या मतदारांना स्वाभिमानानं जगत असताना या मतदारसंघाचा विकास करून घेण्याची इच्छा आहे. कुणाच्याही मागं कशाहीसाठी पळण्याची भावना ही उदगीरकरांना नाही, जळकोटकरांना देखील नाही आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना पहिली विनंती करेन की आता शेवटचे 2-2.5 दिवस राहिले, लोक काहीही करतील, लोक सगळी आमिष दाखवण्याची शक्यता आहे आणि ती आमिष दाखवत असताना आपलं स्वाभिमानीपणा कधीही न सोडता आपण आपल्याला योग्य वाटतो अशा उमेदवाराला विजयी करा. आमच्या सगळ्यांच्या मताने या मतदारसंघाचं उत्तम प्रतिनिधित्व सुधाकर भालेराव करतील आणि म्हणूनच पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आता पराभव होणार या भीतीनं भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष राष्ट्रवादीवाले आणि एकनाथ शिंदेंचा पक्ष हा आता शेवटच्या टप्प्यात लोकांना सांगतोय बटेंगे तो कटेंगे. आता बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर ही 18व्या शतकातली गोष्ट नाही. मग काटण्याचा प्रकार, तलवारीने युद्ध खेळण्याचे व्यवस्था त्यावेळी होती 18व्या 19व्या शतकात. अमित शाह आणि ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे महाराष्ट्रात येऊन सांगतात बटेंगे तो कटेंगे. आता योगी आदित्यनाथला मी आणखीन एका ठिकाणी सांगितलं की त्याला माहीत नाही, निम्मा उत्तर प्रदेश मुंबईत येऊन नोकऱ्या करतो आणि हे आम्हाला सांगतोय की बटेंगे तो कटेंगे. काय पद्धत आहे या देशात? बरं, हे बटेंगे के तो कटेंगे म्हटल्यावर हे भानावर आले आमच्यातनं गेलेले साहेब, ते म्हणजे नाही नाही हे मला मान्य नाही.
देवेंद्र फडणवीस म्हटले मान्यच करावं लागेल. तुम्हाला कळलं नाही मग आम्ही काय म्हणतोय, त्यांनी आमचा उद्देश काय हे त्यांना म्हणतायत. आज महाराष्ट्रामध्ये वोट जिहादच्या नावाने अल्पसंख्याक समाजाला हिनवण्याचं काम करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या घटनेप्रमाणे लोकांनी मतदान केलं आणि त्या घटनेप्रमाणे प्रत्येकाला महाराष्ट्रात आणि देशात एक मताचा अधिकार आहे. टाटा बिर्लाला पण आणि झोपडीत राहणाऱ्या माणसाला एक मत द्यायचा अधिकार आहे. आणि त्यामध्ये कुणी जर आपले अधिकार बजावले तर ठराविक समुदायाला टार्गेट करून जर आपण अशी भाषा वापरायला लागलो तर याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रातला पराभव आता अटळ आहे. आज या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे आमच्या बरोबर एक मंत्री होते ज्यांनी शरद पवार साहेबांच्यावर गद्दारी केली, पवार साहेबांना फसवलं, पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. मंत्री होताना भविष्यात आता या समाजाचा नेता म्हणून आपण याला उभा करू अशी पवार साहेबांची धारणा होती, पण एवढा बेईमान गडी असेल असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं. त्यांनी पवार साहेबांना फसवलं. आज क्षणिक फायद्यासाठी त्या माणसाने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. मारी वाजवणारा माणूस आमचं चिन्ह झालंय. तेव्हापासून महाराष्ट्रभर तुतारीचं स्वागत होतंय आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं आता निर्धार पक्का केलेला आहे की पुन्हा एकदा या 84 वर्षाच्या योद्ध्याच्या मागं आपण सगळे उभं राहू आणि महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं सरकार आणण्यासाठी शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील आणि काँग्रेसचे आमचे सगळे नेते असतील, त्यांच्या पुढाकारानं बहुजन समाजाचं राज्य महाराष्ट्रात आणू. एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे अमित शहा सांगतात की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. अचानक देवेंद्र फडणवीस यांनी काल परवा म्हटल्यात आता मी थांबतो म्हणून. मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता म्हणायला लागलेत की मी आता ह्याच्यातनं माघार घेतो. माघार फक्त 2 दिवसासाठी आहे. निवडून आल्यावर जर त्यांची मेजॉरिटी झाली तर देवेंद्र फडणवीसांनाच मुख्यमंत्री ते करतील, कारण अमित शहाने एकदा दोनदा तीन वेळा सांगितलेलं आहे की आमचं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करतील. त्यामुळे आपल्याला चॉईस आहे, एका बाजूला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं का दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीच्या शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणाऱ्या माणसाला मुख्यमंत्री करायचं, याचाही निर्णय सुधाकर भालेरावांना मतदान करताना तुम्ही सगळ्यांनी करायचा आहे. आपल्या सर्वांना बरेच प्रश्न सांगून मी जास्त वेळ घेणार नाही, पण सुधाकर भालेराव यांना विधानसभेचा 10 वर्षाचा चांगला अनुभव आहे. अनेक पद्धतीनं त्यांनी संघटनेत चांगलं काम केलेलं आहे. आपल्या प्रश्नांची जाण आहे आणि त्यांनी सांगितलं की मी इथं राहणार आहे, माझा शेवटी याच मातीत होणार आहे, त्यामुळं मी तुमच्या मातीत मिसळलेला कार्यकर्ता आहे, तुमच्या बरोबरचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे तुम्हाला कधी अंतर देणार नाही. तुम्ही ज्याला मागच्या वेळी निवडून दिलं, पवार साहेबांनी त्यांना राज्यमंत्री आणि मग मंत्री केलं, पण गद्दारी काही थांबली नाही. जळकोटला तिरू नदीवर बॅरेजेससाठी 7 बॅरेजेससाठी त्यावेळी बराच मोठा निधी मंजूर केलेला मी. तिरू नदीवरील बॅरेजेसची व्यवस्था माझ्याच सहीनं झाली. आता श्रेय दुसरं कोणी घेत असेल तर तुम्ही ओळखून घ्या, पण तिरू नदीवरचे बॅरेजेस मंजूर करण्याचं काम जलसंपदा मंत्री म्हणून मी केलेलं आहे. बहुतेक सगळे कामं आमचं सरकार असताना या मतदारसंघात झालेली आहेत. आता शेवटी काम मंजूर आज झाल्यावर उद्या सकाळी उभं राहत नाही, ते हळूहळू हळूहळू पुढे जात असतं. त्यामुळे जेवढी कामं सध्या उद्घाटित होत आहेत ती सगळी ही आपलं सरकार असताना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं सरकार असताना सुरू झालेली आहेत. आता श्रेय त्याचं दुसरं नवं सरकार घेत असेल तर भाव वेगळा. आपल्या पीक विम्यासारखे जे प्रश्न तयार होत आहेत ते सोडवण्यासाठी मदत करणे. आता 3 वर्षापासून आपल्याला पीक विमा मिळालेला नाही. विमा कंपन्यांचं उकळ पांढरं व्हायला लागलं. हे वरमधले सगळे दलाल विमा कंपन्यांना काम मिळवून देण्यात पुढाकार घेऊन पैसे घेणारे आहेत का काय, अशी शंका महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. आणि आम्ही विमा कंपन्यांच्याकडे हप्ते भरून, म्हणजे 1 रुपया हप्ता या सरकारनं जाहीर केलेला, हे भरून देखील आमच्या पदरात काहीही पडत नाही. 3 वर्ष या भागातल्या शेतकऱ्यांना विमा देण्याची दानत विमा कंपन्यांची झालेली नाही आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या शेतकऱ्याच्या दुरावस्थेवर आवाज उठवण्याचं काम करावं लागेल. या मतदारसंघात रस्त्याची दुर्दशा आहे, आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष झालेलं आहे, जळकोट तालुक्याच्या विजेचा प्रश्न गंभीर आहे, तांडा रस्त्यांची कामं अनेक ठिकाणी प्रलंबित आहेत. या सगळ्यातनं आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर सुधाकर भालेराव यांच्या मागं आपण सगळ्यांनी उभा राहा. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, महाराष्ट्र नेहमी लढणाऱ्यांच्या मागं उभा राहतो, तो लढणाऱ्यांच्या मागं उभा करताना जळकोटकरांनी या दोघातला फरक, सत्तेत जाऊन लाचार झालेले गद्दारी करून तिकडे जाऊन बसून काही मलिदा खाणारे आणि दुसऱ्या बाजूने सत्तेत नसताना देखील आमच्या पक्षाच्या बरोबर काम करायची मानसिकता दाखवून सुधाकर भालेराव राष्ट्रवादीत येऊन आज काम करतायत. यातला फरक तुम्ही लक्षात घ्या आणि त्यामुळे सुधाकर भालेरावांच्या मागं आपण सगळ्यांनी उभा राहा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. करांना, उदगीरकरांना हा विश्वास देतो की सुधाकर भालेरावांना देखील पवार साहेब एवढी ताकद देतील की तुम्हाला कुठेही कामाचा बॅकलॉग कधी सांगायची उसंत मिळणार नाही. प्रचंड ताकदीनं सुधाकर भालेरावांच्या मागं पवार साहेब आशीर्वाद उभा करतील आणि तुम्हाला सगळ्यांना न्याय देण्याचं काम करतील. फक्त एकच विनंती आहे की गद्दारांना पाडण्याचं काम मात्र तुम्ही उद्याच्या निवडणुकीत करा. विनंती करतो आणि सुधाकर भालेरावांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर मतदान करा, एवढी आग्रहानं कळकळीची विनंती करून पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.